तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
बाळाच्या जन्मानंतर ताबडतोब बाळाला स्तनपान करणं आवश्यक आहे. कधीकधी काही कारणामुळे आईला स्तनपान करायला त्रास जातो. अशा वेळेला मग ते बाळ कुपोषित राहतं, भुकेमुळे ते रडतं आहे आणि त्याला जंतुदोष होण्याचा पण धोका राहतो. त्यामुळे दूध पाजणं अत्यंत आवश्यक आहे. पण अनेक जण काय करतात की आईला दूध येत नाहीये तर ताबडतोब बाटलीने दूध पाजायला सुरुवात करतात. अजिबात बाटली नको. बाटलीनं आपल्या बाळाला दूध पाजणं म्हणजे आपण पुतना मावशी होणं असा त्याचा अर्थ होतो. आणि बाटलीने जर दूध पाजलं तर बाळाला नीट पाजता येत नाही दूध आणि बाळाला त्यामुळे कुपोषण होतं. बाटलीनं दूध जर पाजलं आपण तर बाळाला जंतुदोषही होऊ शकतो, हगवण वगैरे होऊ शकतं. आणि त्यामुळे दूध जर कमी असेल किंवा आई जर दूध पाजू शकत नसेल तर आईचं दूध पिळून का टाकायचं आणि त्या पिळलेल्या दुधाला एका वाटीमध्ये जमा करायचं आणि मग बाळाला चमच्याने ते दूध पाजायला हवं. कधी कधी काय होतं की त्या बाईची बोंडी जी असते ती आत गेलेली असते, याला रिट्रॅक्टेड निपल म्हणतात. अशा वेळेला सुद्धा अनेक बाया बाळाला दूध पाजणं बंद करतात. तसं करायला नको, कारण बाळाला तो दूध मिळणार नाही, तो तर धोका आहेच, पण बोंडी जर आतमध्ये गेली असेल तर निपल शील्ड म्हणून प्लास्टिकचं एक छोटंसं उपकरण असतं, त्याचा वापर करून त्या बाळाला दूध पाजायला पाहिजे. अजून धोक्याची लक्षणं काय असतात बाळामध्ये? एकतर बाळाचे डोळे येणं, इथे बघा, आणि याचा जर ताबडतोब इलाज नाही केला तर ते बाळ आंधळं होऊ शकतं. कधी कधी बाळामध्ये व्यंग निर्माण होतं, हे सुद्धा धोक्याचं बाळ आहे. कधी कधी बाळाला जंतुदोष होतो, सेप्सिस ज्याला आम्ही म्हणतो, त्यामुळे ते बाळ कुपोषित तर होतंच, पण त्या बाळाला जंतुदोष झाल्यामुळे ते बाळ ताबडतोब इलाज नाही केला तर ते मरू शकतं. अनेक बाळांना न्यूमोनियाचा आजार होतो, त्याचाही ताबडतोब उपचार करणं आवश्यक आहे, नाहीतर बाळाचा मृत्यू होऊ शकतो. नंतर काही वेळा बाळाचं पोट फुगलेलं असतं, अशा वेळेला ताबडतोब घरगुती उपचार न करता तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवायला पाहिजे आणि त्यांच्या सल्ल्यानेच उपचार करायला पाहिजे. कधी कधी काय होतं की बाळाला नीट ऑक्सिजनचा, प्राणवायूचा पुरवठा होत नाही आणि त्यामुळे त्याचे हात बघा तुम्ही कसे निळसर दिसतात आहेत. रक्तामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं, असं जरी असलं तरी ते धोक्याचं लक्षण मानायला पाहिजे. कधी कधी पिवळेपणा येतो, ज्याला आपण कावीळ म्हणतो किंवा जॉन्डिस, ते बाळाला होतं. या ठिकाणी बघा, बाळाचं पूर्ण अंग हे पिवळं पडलेलं आहे. अशा वेळेला ताबडतोब वैद्यकीय उपचार करणं आवश्यक आहे. या ठिकाणी पण बघा, बाळाचे जे पाय आहेत त्याच्यावरती पिवळेपणा दिसतो आहे. नंतर काही बाळ अपुऱ्या दिवसाचे असतात, हे पण धोक्याचं बाळ मानलं जातं. सदतीस आठवड्यांच्या आधी जर बाळाचा जन्म झाला तर त्याला अपूर्ण काळ अर्भक किंवा प्रिमॅच्युअर असं म्हणतात. अशा बाळांचं वजन कमी असतं. नॉर्मली वजन जन्मजात बाळाचं two point five K G किंवा अडीच किलो असायला पाहिजे, पण अपुऱ्या दिवसाचं जर बाळ असेल तर त्याचं जन्मतः वजन अतिशय कमी असतं. हे धोक्याचं बाळ आहे. काही वेळेला काय होतं की सदतीस आठवड्यांनी जन्माला येऊनही बाळाची वाढ ही खुंटलेली असते, त्याचं वजन कमी असतं. कमी वजनाच्या बाळांमध्ये एक तृतीयांश बाळांची वाढ खुंटलेली असते. हे सुद्धा धोक्याचं बाळ आहे. अशा वेळेला सुद्धा ताबडतोब वैद्यकीय उपचारांची गरज असते. आता या ठिकाणी बघा, कसं आपण ओळखणार ते बाळाला कमी दिवसाचं बाळ आहे की पूर्ण दिवसाचं बाळ आहे. तर ह्या बाळाचे पाय बघा, त्याच्या पायावरती ज्या सुरकुत्या असायला पाहिजे त्या दिसत नाही आहेत. पूर्ण दिवसाचं जे बाळ असतं त्याच्या पायावरती अशा सुरकुत्या दिसत आहेत. नंतर कमी दिवसाचं जर बाळ असेल किंवा मुदतपूर्व बाळ जर झालं असेल तर त्याची जी कानाची पाळ असते ती विकसित झालेली दिसत नाही. आणि पूर्ण दिवसाचं जर बाळ जन्माला आलं असेल तर त्या बाळाची कानाची जी पाळ आहे ती पूर्णपणे विकसित आहे. हे पाहून सुद्धा आपण ठरवू शकतो की कोणतं बाळ हे धोक्याचं बाळ आहे. कधी कधी काय होतं की पूर्ण दिवसाचं बाळ जन्माला येतं पण गर्भाशयाच्या आतमध्येच त्या बाळाची वाढ ही खुंटलेली असते. त्याला I U G R म्हणतात आणि हे धोक्याचं बाळ असतं. नॉर्मली बघा, आता ह्या इकडच्या बाळाला three point two K G त्या बाळाचं वजन आहे, नॉर्मल आहे. पण इकडचं जे बाळ बघा, आपल्याला सुकलेलं बाळ दिसतंय, कमजोर दिसतंय. त्याचं जन्मजात वजन हे two point one K G आहे. म्हणजे गर्भाच्या आतच, म्हणजे गर्भाशयाच्या आतच त्या बाळाची वाढ ही खुंटलेली आहे. हे जे कमी दिवसाचं किंवा कमी वजनाचं बाळ जे असतं त्यांना दूध पाजणं अतिशय जोखमीचं काम असतं, कारण त्या बाळाला आहार मिळणं आवश्यक आहे. ते नीट दूध दूध ओढू शकत नाही. अशा वेळेला त्या बाळाला वरून ह्या बघा एक छोटीशी वाटी आहे, त्यांनी त्या बाळाला दूध पाजत आहे. दूध नीट ओढू शकत नाही ते बाळ, म्हणून दूध पाजणं थांबवू नका किंवा वरील बाटलीचं दूध हे सुरू करू नका. आईचंच दूध पिळून ते अशा वाटीमधनं बाळाला दूध पाजायला पाहिजे. बाळाची काळजी घेताना काही गोष्टी बघणं आवश्यक आहे.
बाळाचं रडणं. बाळ रडतात काय कारणं असतात? पहिली गोष्ट तर बाळाचं रडणं हीच त्यांची भाषा आहे. त्यांना बोलता येत नाही, पण रडून ते आपलं बोलणं आपल्याला सांगत असतात. कारणं काय असतात असं रडण्याचं? तर पोटामध्ये बाळाच्या गॅसेस तयार होतात, विशेषतः रात्री, आणि मग संध्याकाळ झाली की त्या बाळाला पोटाला स्पर्श जरी केला तरी दुखतं. का बाळाला पोटामध्ये गॅसेस होतात? तर ते जेव्हा रडत असतं तर रडत असताना जेव्हा ते श्वास घेतं, रडताना श्वास जास्त चालतो आणि मग असा जेव्हा ते श्वास घेतात तर श्वासासोबतच पोटामध्ये गॅसेस जातात. तर हे बघणं अत्यंत आवश्यक आहे आणि जर खूपच त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. कधी कधी काय होतं, बाळाला सर्दी होते आणि तो जंतुदोष त्याच्या कानाच्या आतमध्ये पोचतो आणि मग कानाच्या पाळीला जर हात लावला तर जास्त दुखतं आणि ते बाळ रडतं. अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. बाळाच्या रडण्याची इतर काही कारणं आहेत. सर्दीमुळे, कानदुखीमुळे तर ते बाळ रडतं, पण कधी कधी त्याला दुधाची ॲलर्जी असते आणि त्यामुळे अपचन होतं, म्हणूनही ते रड रडतं. कधी कधी काय होतं, आईचं दूध पुरेसं नसतं, त्यामुळे बाळाचं पोट भरत नाही. अशा वेळेला दूध हे बदलावं लागतं. बाळाच्या रडण्याचं कारण फक्त भूक असतं एवढंच नाहीये. भूक तर आहेच, पण कधी कधी त्याला भीती वाटत असते, एकटेपणा जाणवतो, कधी कधी सुशीने ते ओलं झालं असतं, त्याला थंडी वाजत असते. अनेकदा आया काय करतात की बाळ जर रडलं तर भूक लागली असं समजून त्या बाळाला दूध द्यायला सुरुवात करतात, पण ते बाळ तरी रडत असतं. तेव्हा ते फक्त भुकेमुळे रडत नाही, तर मी जसं आता सांगितलं की भीती, एकटेपणा, ओलं झालेलं असेल सुशीने किंवा थंडी वाजत असेल तर ही सुद्धा दुसरी कारणं असू शकतात आणि त्यानुसार इलाज हा करावा लागतो. बाळाची काळजी घेताना काही समज गैरसमज आहेत. एक समज आहे की डाळीच्या पिठानं आंघोळ घातल्यास लव कमी होते. डाळीच्या पिठानं आंघोळ घातलं तर काही नुकसान नाही, पण लव कमी होतेच असा काही पुरावा नाही आहे. मुलीच्या स्तनातून व योनीतून येणारा स्राव घातक आहे असा एक समज आहे. मुळीच तसा विचार करू नका, हे नैसर्गिक आहे. कारण शरीरामध्ये जे आंतररसांचं प्रमाण असतं, आईच्या गर्भाशयाच्या आतमध्ये त्या बाळाच्या शरीरामध्ये काही आंतररस जात असतात आणि ते बाळ जन्माला आल्यानंतर ते आंतररस आता त्याच्या शरीरामधले जे असतात त्यामुळे स्राव यायला लागतं स्तनातून आणि योनीतून. मुलींच्या बाबतीत हे होतं, तर मुळीच चिंता करण्याचं कारण नाहीये.
बाळाच्या काळजीमध्ये अजून काही समज गैरसमज आहेत. एक आहे नियमित मसाज मालिश करावे, जरूर करावे, पण जर बाळ खूप कुपोषित असेल किंवा कमी वजनाचं असेल किंवा आजारी असेल, ताप येत असेल तर अशा वेळेला मालिश करणं टाळावं. नंतर अंधाऱ्या कोंदट खोलीत बाळाला ठेवावं असा गैरसमज आहे. अजिबात तसं करू नका. त्याच्या खोलीमध्ये बाळाच्या खेळती हवाही असायला पाहिजे. नंतर एक गैरसमज आहे की बाळाला उन्हात नेऊ नये. खूप उन्हामध्ये अजिबातच न्यायला नको, पण सकाळचं जे कोवळं ऊन असतं, विशेषतः ज्या बाळाला वजन कमी आहे आणि ज्याला कावीळचे लक्षणं दिसत आहेत अशा बाळाला थोडा वेळ कोवळ्या उन्हामध्ये ठेवायला पाहिजे. रोज आंघोळ आवश्यक आहे असा पण समज असतो. तर खूप थंडी असेल, हिवाळा असेल किंवा त्या बाळाला सर्दीपडसं झालं असेल किंवा ताप असेल, जंतुदोष असेल, अशा वेळेला रोज आंघोळ करण्याची गरज नाहीये. नंतर एक मोठा गैरसमज आहे की चीक दूध पाजू नये. आपण आधीच पाहिलेलं आहे की चीक दूध हे बाळासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे सुरुवातीचं तीन दिवसाचं चीक दूध बाळाला पाजायलाच पाहिजे. दूध पाजल्यावर उभं धरू नये बाळाला असा समज आहे, हे पण चुकीचं आहे. मग आम्ही जसं सांगितलं की बाळाला दूध पाजताना किंवा बाळ जेव्हा दूध पित असतं आणि ओ-, ओढत असतं दूध, तर असं जे करत असतं तर त्याच्या पोटामध्ये हवा जाते आणि ती हवा बाहेर काढण्यासाठी म्हणून त्या बाळाला असं थोडं उभं धरायला पाहिजे. उभं जर धरलं तर त्याच्या पोटातून गॅसेस निघून जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कधी कधी मोठ्या माणसासारखं ढेकर सुद्धा ते बाळ देतं. आजकाल अनेकांना फोटो घेण्याचा शौक असतो, विशेषतः लहान बाळांचा. पण हा प्रश्न विचारला जातो की फ्लॅश फोटोने डोळ्यांना इजा होते का? नाही. जो लाईट असतो, कॅमेऱ्याचा जो लाईट असतो तो अगदी थोडक्या सेकंदासाठी असतो आणि त्याच्यामुळे डोळे खराब होत नाही. आणि तुम्ही दोन तीनदा जरी फोटो घेतले, फ्लॅश फोटो घेतले तरी त्याचा काहीही वाईट परिणाम त्या बाळाच्या डोळ्यावरती होत नाही. बाळाचे डोळे स्वतःला प्रकाशाच्या बदलाला पटकन सरावतात. हा प्रश्न नेहमी विचारला जातो की बाळाच्या कानामध्ये तेल घालावे का? अजिबात नाही. तेल घातल्याने कानाच्या पडद्याला जंतुसंसर्ग होतो आणि ते धोक्याचं राहतं, म्हणून तेल घालायचं नाही. बाळ मुलीच्या स्तनातून येणारा स्राव काढावा का? अनेक जण पिळून तो स्राव काढतात, असं अजिबात करायला नको. स्तन दाबल्याने त्या आतल्या ज्या लिम्फ वाहिन्या असतात त्या खराब होतात.
आणि बोंडी आतमध्ये जाते आणि पुढे तिच्या बाळाला स्तनपानामध्ये त्रास हा होऊ शकतो. म्हणून अजिबात स्तनातून येणारा स्त्राव काढायला नको, स्तन पिळायला नको. मग आम्ही याविषयी बोललेली आहे की बाळ मुलींच्या योनिमार्गातून स्त्राव येतो, काय करावं असं लोक विचारतात. घाबरू नका, ते नैसर्गिक आहे आणि आईच्या हार्मोन्सचा तो परिणाम आहे. काहीही करायचं नाही. तीन चार दिवसांनी तो स्त्राव येणं बंद होतं. बाळाला धुरी द्यावी का हा एक प्रश्न नेहमी विचारला जातो. अजिबात धुरी द्यायची नाही. धुरीच्या धुरानं बाळाला श्वासाचा त्रास होतो आणि अंगावरती रॅश पण येऊ शकते. रोज संध्याकाळी बाळाला गुटी द्यावी का हा प्रश्न नेहमी विचारला जातो. अजिबात नाही. बाळाच्या नाजूक आतड्यात जंतुदोष होऊन पातळ शी होऊ शकते. आईचे दूध बाळाला पुरेसे आहे, गुटीची गरज नाही. बाळाचा आहार निसर्गानेच ठरवलेला आहे. बाळाची टाळू माखावी का हा पण प्रश्न असतो. अजिबात नाही. बाळाची टाळू नैसर्गिकरित्या भरते, त्यामुळे टाळू वगैरे काही माखण्याचा प्रकार करायला नको. बाळाच्या जन्मानंतर आईचं दूध पाजण्यापूर्वी मध द्यावं का? अनेकदा आपल्याकडे दिलं जातं, तर याची अजिबात गरज नाहीये. आईच्या दुधाशिवाय इतर काहीही नको. सुरुवातीला जे चीक दूध असतं ते महत्त्वाचं आहे, ते मात्र बाळाला जरूर पाजा. बाळाला स्नानापूर्वी नाकात कानात तेल घालावं का? नाही. कानाचा मळ बाहेर काढण्यासाठी नैसर्गिक सोय असते. नाकात तेल घातल्याने चुकून तेलाचा थेंब बाळाच्या फुफ्फुसात गेल्यास बाळाला न्युमोनिया होण्याचा धोका असतो. बाळाला जन्मल्यानंतर लगेच आंघोळ घालावी का? अजिबात नाही. स्नानाची घाई नकोच. तीन दिवसानंतर स्नान घालावं. सकाळच्या थंड वातावरणात स्नान घालू नये. कमी वजनाच्या कमी दिवसाच्या बाळासाठी तज्ज्ञाचा सल्ला घ्या. आता नवजात बाळाला कुठे झोपवावे हा एक प्रश्न असतो. आईच्या कुशीतच उबदार जागा, यालाच बेडिंग इन असं म्हणतात. त्यामुळे आईची कुशी ही बाळासाठी सर्वात उत्तम. पाळण्यात ठेवू नये. नवजात बाळाला किती वेळा दूध पाजावे? पहिले दहा बारा दिवस दोन दोन तासांनी छातीला लावावे. झोपलेल्या बाळाला उठवून पाजा, कारण दूध पाजणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर मात्र बाळाला हवे तेव्हा, म्हणजे उठून हालचाल करू लागले तरी बाळ रडण्याची वाट पाहू नका.
बाळाला वरचं दूध बाटलीतून द्यावं का? नाही. बाटली घरात नकोच. शक्यतो अशी वेळ येऊ देऊ नका. गरज असल्यास वाटी चमचा वापरा. बाजारातलं डब्यातलं बेबी फूड द्यावं का? नाही. बाळ चार ते सहा महिन्याचं होतं तेव्हा अन्नाची गरज असते. सुरुवातीला नरम शिजवलेला भात व नंतर तांदूळ व मुगाच्या डाळीची नरम खिचडी द्यावी. घरचं अन्न स्वस्त आणि पोषक असतं. आईच्या आहाराचा बाळाच्या आजाराशी काही संबंध असतो का? मुळीच नाही. सर्व प्रकारचा आहार आई घेऊ शकते. आपल्याकडे बराच गैरसमज असतो की हे गरम, हे थंड, हे वातूळ आणि हे खायचं नाही, ते खायचं नाही, तर असं अजिबात करू नका. आईचा आहार चांगला असणं अत्यंत आवश्यक आहे. बाळ रात्रीचं रडतं व दिवसा झोपतं असं का? हा प्रश्न अनेक जण विचारतात. उत्तर काय? आईच्या उदरातील व बाहेरच्या जगातील वातावरणात तफावत असते. त्यामुळे बाळाला ॲडजस्ट व्हायला चार ते सहा आठवडे लागतात. प्रखर प्रकाशात मोबाईलची बेल सारखी वाजणाऱ्या व टी व्हीच्या आवाजात बाळ झोपू शकत नाही. बाळाला झोपेसाठी आजूबाजूचं वातावरण शांत हवं. बाळाची नाळ पडण्यासाठी काय काळजी घ्यावी? काहीही नाही. सात ते दहा दिवसात नाळ आपोआप पडते. नाभीच्या जागेवर तेल, पावडर, राख, विटेचा भुरका अजिबात लावू नये. त्यामुळे जंतुदोष होतो आणि कधीकधी धनुर्वात पण होण्याचा धोका असतो. बाळाला टॉनिक, व्हिटॅमिन ड्रॉप्सची गरज असते का? पूर्ण दिवस भरलेल्या बाळास नाही. कमी दिवसाच्या वजनाच्या बाळाला गरज असते आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने असे व्हिटॅमिनचे ड्रॉप्स द्यायला हवेत. नॉर्मल डिलिव्हरी व एल एस सी एस डिलिव्हरीच्या बाळाच्या प्रकृतीत काही फरक असतो का? नाही, काहीच फरक नसतो. बाळाचं वजन व्यवस्थित वाढत आहे किंवा नाही हे कसं ओळखावं? साधारणतः बाळाच्या जन्माच्या वेळेच्या वजनाच्या दीड टक्के वजन दर दिवशी वाढत असते. जन्मतः दोन किलो वजन असल्यास महिन्याकाठी सहाशे ग्राम वजन वाढावे. आपल्या बाळाची तब्येत चांगली आहे की नाही हे कसे ओळखावे? चांगली तब्येत असेल तर बाळाच्या हाताचे पायाचे तळवे गुलाबी गरम असतात. व्यवस्थित दूध पित असेल आणि भरपूर लघवी करत असेल बाळ तर समजावं की बाळाची तब्येत चांगली आहे.
हा प्रश्न नेहमी मनात लोकांच्या येतो की नवजात बाळाला पाणी द्यावं किंवा नाही. अजिबात नाही, त्याची गरज पण नाही आहे. आईच्या दुधामध्ये पुरेसं पाणी असतं आणि त्या बाळासाठी ते पुरेसं आहे. आणि बॉटल किंवा जे भांडं आपण बाळाला पाणी पिण्यासाठी देतो तर ते पूर्णपणे निर्जंतुक असायला पाहिजे, नाहीतर त्याच्यातून जंतुदोष होऊ शकतो. नवजात बाळाची काळजी घेताना दोन फीड देण्याच्या मध्ये जर आपण पाणी दिलं तर त्याच्यामुळे त्या बाळाचं पोट पाण्यानेच भरून जातं आणि त्यामुळे त्या बाळाला कुपोषण होऊ शकतं आणि त्यामुळे पाणी पाजायला नको.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.